तर आजच्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचंच मनापासून स्वागत. आज आपण आलेलो आहोत गावी. आजच सकाळी आलेले आहे. आज वार आहे शुक्रवार. सो आणि माझ्या मागे बघा, शेतामध्ये पाणी भरलं आहे सगळीकडे, पाणीच पाणी. हे इकडे सुद्धा. ही सगळी लाईनमध्ये पुढपर्यंत सर्व शेतच आहेत. आता पाऊस येईल जोरात, केवढी हवा सुटली आहे बघा. या शेतामध्ये पाणी नाही आहे कारण आज सकाळपासून खूप कमी पाऊस पडला आहे. काल खूप पाऊस होता आणि त्याच्यामुळे ह्या शेतामध्ये पाणी नाही, नाहीतर हा सुद्धा शेत भरलेला असतो. आता इथे पुढे एक मोरी आहे जी तिथे आमची शिवा आहे, तिथे सुद्धा आपण जाऊन बघूया केवढी भरली आहे. गावामध्ये ना उपळीचे झरे खूप आहेत, तर आपला गावचा एक फेरफटक्याचा सुद्धा ब्लॉग बनणार आहे आणि कोकणातले जेवढे पण ब्लॉग बनवून अपलोड करत आहे, सो सगळ्यांनी नक्की बघा आणि कॉमेंट्स करून नक्की सांगा आणि प्लीज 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 सबस्क्राईब पण करा. सुपर thanks करायला आवडत असेल, सुपर चॅट तर आपण लाईव्ह स्ट्रीममध्ये करतो, बरेचसे लोक न सांगता करतात, त्यांचंसुद्धा मनापासून धन्यवाद. आणि कोणता व्हिडिओ आवडल्यास त्या व्हिडिओवरती तुम्ही सुपर thanks करू शकता. तुम्हाला जेवढं पॉसिबल वाटेल, योग्य वाटेल त्यानुसार. हां, छान वाटत आहे फिरायला इकडे, बट माझ्या पायाला लागलेली आहे जबरदस्त चप्पल आणि त्या चप्पल अक्षरशः मला चालायलाच नाही जमत आहे. आणि नवीन घ्यायची होती, नवीन घ्यायला गेली तर पाहिलं तर ते पट्टेसुद्धा तिथेच येऊन लागत होते. म्हटलं जाऊ दे, हिलाच चालूया. सो मे महिन्यापासून काही मला चप्पल, इकडे किती पाणी भरलं आहे, भरपूर आहे इकडे पाणी. असं म्हणजे जो शेतांचा पाणी आहे ना, हा पाणी वरून येत आहे. तिकडे सुद्धा जायचं आहे ब्लॉग बनवायला, उद्या सकाळी जाऊ, आज नाही, कारण आज आता गावचा ब्लॉग बनवू आपण.
सकाळी घरची कामं खूप होती आणि नंतर मग थोडंसं देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर खाऊन वगैरे मस्तपैकी गणपती बाप्पाचं विसर्जन करायला आलो. विसर्जन आज नव्हती करणार, म्हटलं संडेला करेन, बट झालं असं, म्हटले जर संडेला पाऊस वगैरे असेल मग नाही करता येणार. हे बघा, हा सगळा पाणीच आहे, हा तिकडून वाहत येतो तिकडून. आता इथे ना ह्या पाण्यामध्ये इथे चिमण्या होत्या, त्या आंघोळ करत होत्या. माझ्या पायाचा म्हणजे माझ्या चपलांचा आवाज ऐकल्याबरोबर भुरकन उडून गेले. मला दाखवायचं होतं. आपण म्हणतो काय माणसंच आंघोळ करतात पाण्याने, पण नाही, पशुपक्षीसुद्धा करतात आंघोळ. आणि त्यांना माहिती आहे की आपलं शरीर आहे ते निसर्गाने बनलेलं आहे, त्याच्यामुळे ते निसर्गाच्या काय बोलतो आपण टायमानुसारच ते व्यवस्थितही होणार आणि निसर्गच त्याच्यावरती उपचारही करू शकतो आपल्या. बट आपल्या माणसाला तर तेवढी आता सहनशक्ती आणि तेवढा आता विश्वासही राहिलेला नाही. सकाळी मी इथून ऑटोमधून आली तेव्हा वाजले होते 5:10 झाले होते. हा, इकडे तर सगळी झाडीच झाडी आहे. नक्की पाणी कसं वाहतोय कुठे काहीच समजत नाही. हे बघा, पण इकडे पाणीच आहे सर्व. हा पाणी म्हणजे आता हा गवत सांगतोय की पाणी कसा येऊन गेलेला आहे. हे बघा, म्हणजे ह्या रोडच्या वरून पाणी गेलेलं आहे, एवढा पाणी भरलेला आहे. हे बघा, हा जो गवत आहे तो इकडून वाहत आलेला आहे. हे दिसतंय, इकडून बघितलं की तुम्हाला समजेल. हे बघा, तो गवत तिकडे जाऊन साईडने फसलाय. म्हणजे हा एवढा इकडून हा परिसर पाण्यामध्ये जातो आणि हा आहे तो पाणी. ते माशांसारखं वास येते, म्हणजे मासे असतील इथे.
इथे काहीतरी बोर्ड लागलेला आहे, बघूया जाऊन काय आहे बोर्ड. हा रोड झालेला आहे, हा रोड इथे येऊन संपलेला आहे. मुख्यमंत्री ग्रामसेवक योजना पॅकेज क्रमांक पासून वेळवी लांबी आणि रुंदीकरण वगैरे वगैरे. ओके, आता हा रोड वेळवीपासून चालू झालेला आहे आणि या बोर्डच्या इथेच संपलेला आहे. हा बोर्ड इथे आहे आणि इथे हा संपलेला आहे. आता याच्या पुढे कोण करणार आहे माहीत नाही, म्हणजे कोणी हे असो. तसंही कोणतंही पूर्ण काम होईल अशी अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. हा कसला तरी नंबर आहे इथे चिपकवलेला.
काय माहिती, ही आमची शिवा आहे. तिथे तर मोठं झाड होतं, मग ते कुठे गेलं? तोडलं की काय? आणि तो तिकडे ऑरेंज कलरचा फ्लॅग दिसत आहे, तो आहे मंदिराचा फ्लॅग. दिसतोय का? आता आलेला आहे पाऊस. इथे सुद्धा एक ब्रिज आहे. ब्रिज म्हणजे आम्ही त्याला मोरीच बोलतो, ब्रिज नाही बोलत. आज आहे पाऊस, पण खूप कमी प्रमाणात आहे, कालच्या इतका नाही. हे बघा, इथे आहे. आणि हा बघ, ओके, मोबाईलवरती पाणी पडलं. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच पाईप टाकलेले आहेत. तर हा होता आपला रान भटकंतीमधला एक छोटासा ब्लॉग. कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करत राहा, कॉमेंट्स करत राहा आणि चॅनल पेजवरती नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.